भारताच्या चेन्नईचे असणारे सुंदर पिचाई हे गुगलचे सीईओ आहेत. गुगल ही जगातल्या सर्वात मोठ्या कंपन्यांच्या पैकी एक आहे. प्रत्येकाच्या आयुष्याचा भाग असलेली ही कंपनी एक भारतीय वंशाचा व्यक्ती चालवतो याचा अभिमान आपल्याला असतोच. त्यामुळे सुंदर पिचाई अनेक भारतीयांचे रोल मॉडेल असतात. असेच ते रोल मॉडेल होते I I T मद्रासमधल्या एका मुलाचे. दोन हजार सतरा साली या मुलानं I I T मद्रासमधून एम टेक कंप्लीट केलं आणि आपल्या करिअरच्या निमित्तानं तो अमेरिकेत गेला. अमेरिकेतल्या बर्कले इन्स्टिट्यूटमधून त्यानं पी एच डी कंप्लीट केली. अमेरिकेतल्या ओपन ए आय या कंपनीमध्ये दोन हजार अठरा साली त्यानं नोकरी घेतली. दोन हजार वीस साली त्यानं ओपन ए आयमधून स्विच केलं आणि तो गुगलमध्ये काम करायला लागला, चक्क त्याचे रोल मॉडेल असणाऱ्या सुंदर पिचाई यांच्यासोबत. दोन हजार एकवीसमध्ये त्यानं गुगल देखील सोडली आणि परत तो ओपन ए आयमध्ये आला. Chatgpt आणि डॅल ई यावर त्यानं काम केलं. आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या टेक्नॉलॉजीचा त्याचा चांगला अभ्यास झाला, सराव झाला. ऑगस्ट दोन हजार बावीसमध्ये त्यानं या कंपनीला रामराम केला आणि स्वतःची आर्टिफिशियल इंटेलिजन्स या क्षेत्रातली एक नवीन कंपनी चालू केली, जी कंपनी आज सुंदर पिचाईंच्या गुगल या कंपनीची डोकेदुखी ठरलेली आहे. आज सुंदर पिचाई यांच्यासमोर सर्वात मोठं आव्हान आहे ते या मुलानं निर्माण केलेल्या कंपनीला रोखणं किंवा ही कंपनी विकत घेणं. या मुलानं निर्माण केलेल्या या कंपनीचं नाव आहे perplexity A I. या मुलाचं नाव आहे अरविंद श्रीनिवास. अरविंद श्रीनिवास यांनी नक्की काय केलं आणि कशा पद्धतीनं टेक्नॉलॉजी क्षेत्रातल्या दिग्गज कंपन्यांना मात दिली, हे सगळं पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. नव्वदच्या दशकात इंटरनेटचा जसा विस्तार होत गेला तस तसं सर्च इंजिन या गोष्टीचं प्रस्थ वाढत गेलं. वीस वर्षापूर्वी याहू, बिंग असे काही सर्च इंजिन्स आले, पण सर्च इंजिनच्या क्षेत्रात गुगलला मात देईल अशी कंपनी मागच्या वीस वर्षात जन्मालाच आली नाही. या क्षेत्रातला नव्वद टक्के हिस्सा आज देखील गुगलकडेच आहे. मायक्रोसॉफ्ट ही जगातली सर्वात मोठी कंपनी होती. त्यांच्याकडे स्वतःची विंडोज ऑपरेटिंग सिस्टीम होती, इंटरनेट एक्सप्लोरर सारखा ब्राउझर होता. बिंग नावाच्या एका सर्च इंजिनच्या मदतीनं त्यांनी गुगलला टक्कर द्यायचा प्रयत्न केला, पण जमलं नाही. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये ओपन ए आय या कंपनीनं मात्र Chatgpt नावाचं एक ए I model launch केलं आणि गुगल खडबडून जागी झाली. मायक्रोसॉफ्टनं या ओपन ए आय कंपनीमध्ये पन्नास टक्केचा शेअर घेतला. Chatgpt आता तुम्हाला सर्वांना माहितीच आहे की ती कुठलीही माहिती शोधून द्यायचं आणि ती व्यवस्थितपणे ऑर्गनाईज करून द्यायचं काम करते. म्हणजे गुगलपेक्षा सरस. गुगलमध्ये तुम्हाला लिंक दिल्या जातात, Chatgpt तुम्हाला सगळी माहिती देते. त्यामुळे सुंदर पिचाईंना आता काहीतरी करणं गरजेचं होतं, म्हणून त्यांनी आपल्या टीमला मिशन मोडवर काम करायला सांगितलं आणि बार्ड आणि जेमिनी सारखे नवीन ए I models बाजारात आणले. मधल्या काळात मायक्रोसॉफ्टनं देखील त्यांच्या सगळ्या डिव्हायसेसमध्ये को पायलट लॉन्च केलं.
आता जगातल्या या सगळ्या दिग्गज कंपन्या, मायक्रोसॉफ्ट एकीकडं, दुसरीकडं गुगल, ओपन ए आय या सगळ्या कंपन्यांच्या मध्ये एकमेकांच्या विरुद्ध आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या स्पेसमध्ये एक लढाई सुरू झाली. यामध्ये तिसरा कोणी व्यक्ती उतरूच शकत नव्हता, कारण ए I models तयार करण्यासाठी लागणारा पैसा प्रचंड आहे. इतका पैसा एक सामान्य माणूस किंवा एक सामान्य कंपनी खर्चच करू शकत नव्हती. त्यामुळे ही स्पेस या तीनच लोकांच्यासाठी आहे की काय असं वाटत होतं. आणि बरोबर त्याच वेळी अरविंद श्रीनिवास नावाच्या एका I I T मद्रासमधून शिकलेल्या भारतीय व्यक्तीनं सगळं मार्केट हलवून टाकलं. अरविंद श्रीनिवास यांनी परप्लेक्सिटी ए आय नावाचं एक ए I model तयार केलं. पण अरविंद श्रीनिवास त्यांच्या या ए आय मॉडेलला ए आय चॅटबॉटमध्ये पण पकडत नाहीत आणि त्याला सर्च इंजिन असं देखील म्हणत नाहीत. ते त्याला आन्सर इंजिन असं म्हणतात. चॅट जीपीटी किंवा जेमिनीपेक्षा परप्लेक्सिटीमध्ये काहीतरी वेगळं होतं. त्यामुळे बघता बघता परप्लेक्सिटीचं व्हॅल्युएशन नऊ बिलियन डॉलर्सपर्यंत जाऊन पोचलं. जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये जेफ बेझॉस यांनी पाचशे वीस मिलियन डॉलरची इन्व्हेस्टमेंट या कंपनीत केली. जून दोन हजार चोवीसमध्ये सॉफ्ट बँकेने इन्व्हेस्टमेंट केली. डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत या कंपनीची किंमत झाली नऊ बिलियन डॉलर. आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या क्षेत्रातली ही सर्वात वेगानं वाढणारी कंपनी ठरली. त्यामुळे आता गुगल, मायक्रोसॉफ्ट, ॲपल या सगळ्या कंपन्यांना हा मोठा प्रश्न पडला की या कंपनीचं करायचं काय? कारण अरविंद श्रीनिवास यांनी perplexity A I model Gemini आणि चॅट जीपीटी या दोन्हीपेक्षा एका बाबतीत अगदी सरस बनवलं होतं. अरविंद श्रीनिवास यांनी थोडक्यात काय केलं ते पाहूया. त्यांनी चॅट जीपीटीमध्ये आणि जेमिनीमध्ये जे प्रॉब्लेम्स होते ते शोधून काढले. त्यांनी ओपन ए आय आणि गुगल या दोन्ही कंपन्यांमध्ये काम केलं होतं, त्यामुळे त्यांना या दोन्हीतले प्रॉब्लेम्स माहिती होते. चॅट जीपीटी या ए आय मॉडेलमध्ये तुम्ही एखाद्या स्पेसिफिक डेटपर्यंतच माहिती विचारू शकता, कारण त्याला तशाच पद्धतीनं ट्रेन केलं असतं. मागच्या काही तासातली जर माहिती विचारली तर चॅट जीपीटी ती माहिती देऊ शकत नाही, कारण त्याच्यामध्ये तेवढा डेटा लोड केलेला नसतो. अशीच परिस्थिती जेमिनी या ए आय मॉडेलची देखील होती. दुसरी एक गोष्ट म्हणजे चॅट जीपीटीमध्ये जी उत्तरं दिली जातात त्या उत्तरांना त्याचे सोर्स दिले जात नाहीत किंवा त्याचे रेफरन्सेस दिले जात नाहीत, असं अरविंद श्रीनिवास यांच्या लक्षात आलं आणि त्यांनी हेच दोन प्रॉब्लेम पकडले आणि ते दूर करायचा प्रयत्न केला. तुम्ही जर सध्या बघितलं म्हणजे दोन हजार पंचवीसच्या जुलै महिन्यात जेव्हा आपण हा व्हिडिओ रेकॉर्ड करतोय तेव्हा चॅट जीपीटी आणि जेमिनी या दोन्हीमध्ये हे जुने प्रॉब्लेम्स दूर केलेले आहेत. पण जेव्हा अरविंद श्रीनिवास यांनी परप्लेक्सिटी ए आय चालू केली तेव्हा हे प्रॉब्लेम्स खूप मोठ्या प्रमाणावर आणि स्पष्ट दिसत होते. त्यामुळे परप्लेक्सिटी ए आय या दोन गोष्टींच्या बाबतीत पूर्णपणे वेगळी ठरली. दुसरी गोष्ट म्हणजे गुगल आणि ओपन ए आय या कंपन्यांना स्वतःच्या ए आय मॉडेलचा वापर करणं बंधनकारक होतं, त्यामुळे ते आपलेच ए I models घेऊन उत्तर शोधून काढायचे. पण अरविंद श्रीनिवास यांनी त्यांच्या परप्लेक्सिटी ए आयला एक सर्च इंजिन बनवलं होतं. त्यामुळं तुम्ही तुमचा प्रश्न विचारला की पहिल्यांदा सर्च इंजिनचं काम करून त्या सगळ्या रेफरन्स लिंक शोधून काढायचं काम परप्लेक्सिटी ए आय करतं. त्यानंतर ते गुगलच्या ओपन ए आयच्या किंवा डीपसीक यांच्याच ए आय मॉडेलचा वापर करतात आणि त्याचा उत्तर द्यायचा प्रयत्न करतात.
त्यामुळं नवीन ए I model तयार करायचा जो खर्च आहे तो परप्लेक्सिटी ए आय बनवताना करावाच लागला नाही. त्यांनी फक्त एक सर्च इंजिन तयार केलं होतं. पण अशीच गोष्ट गुगलला किंवा ओपन ए आयला करता येणार नाही, कारण ते आपली स्वतःची जी पी टी इतर लोकांना विकत असतात. जर ते स्वतःच आपलं ए I model वापरत नसतील तर ते दुसऱ्यांना वापरायला लावू शकत नाहीत. त्यामुळं परप्लेक्सिटीला जास्त खर्च न करता सहजपणे इतर कंपन्यांच्या ए आय मॉडेलचा वापर करणं शक्य झालं. तसाच वापर या बाकीच्या मोठ्या कंपन्यांना करता येणार नाही. जर उद्या एखाद्या ए आय मॉडेलमध्ये काही प्रॉब्लेम आला तर परप्लेक्सिटी ए आय त्या ए आय मॉडेलला त्यातून काढून टाकू शकते आणि उरलेले मॉडेल्स वापरू शकते. परप्लेक्सिटीमध्ये तुम्हाला तुमचं मॉडेल चूज करायची संधी दिली जाते. या मॉडेलमध्ये काही ना काही प्रॉब्लेम्स येत असतात, जसं की काही महिन्यापूर्वी ओपन ए आय या कंपनीवर कॉपीराईट उल्लंघनाचा दावा काही मीडिया हाऊसेसनी दाखल केला होता. चायनामधून आलेल्या डीप सीकवर तर अनेक देशांमध्ये बंदीच घातलेली आहे. प्रत्येक मॉडेलची काही खासियत असते, काही प्रॉब्लेम्स असतात. त्यामुळे ए I model choose करायला देणं ही एक खूप चांगली गोष्ट परप्लेक्सिटीमध्ये केलेली आहे. काही मॉडेल्स खूप चांगलं लिहून देतात तर काही मॉडेल्समध्ये व्हिडिओज किंवा इमेजेस चांगल्या पद्धतीने तयार केल्या जातात. परप्लेक्सिटी ए आय मात्र या सगळ्यांमधला एक ब्रिज तयार करायचं काम करते आणि सर्वांमधलं जे सर्वोत्तम असेल ते लोकांना आणून देते. पण तरीही गुगलला हरवणं एवढं सोपं नाही, कारण अँड्रॉइड फोन्समध्ये सर्रास वापरला जाणारा क्रोम हा ब्राउझर डिफॉल्टमध्ये गुगल सर्च इंजिन वापरतो, कारण तो गुगलचाच आहे. पण तुम्ही ॲपलच्या सफारीमधून जरी सर्च केलं तरी तो देखील डिफॉल्टमध्ये गुगलचंच सर्च इंजिन वापरतो. आजकाल प्रत्येक गुगल सर्च बरोबर एक जनरेटेड ए आयचं आन्सर देखील आपल्याला दिसत असतं. त्यामुळे गुगलला प्रत्येक व्यक्तीपर्यंत आपलं ए I model पोहोचवणं खूप सोपं आहे, कारण त्यांच्याकडं क्रोम हा ब्राउझर आहे. अशाच प्रकारे क्रोम या ब्राउझरला हरवणारा नवीन ब्राउझर बनवणार जात नाही तोपर्यंत गुगलला टक्कर देणं अवघड आहे. पण तरीही परप्लेक्सिटी ए आयनं मागच्या दोन वर्षामध्ये जवळजवळ सहा टक्के शेअर आर्टिफिशियल इंटेलिजन्स इंडस्ट्रीमध्ये मिळवलेला आहे. सध्या ओपन ए I he company स्वतःचा एक नवीन ब्राउझर बनवायचं काम करते, कारण त्यांना देखील या गोष्टीची जाणीव झालेली आहे की त्यांनी Chatgpt जरी बनवलं असलं तरी गुगलला हरवणं जवळजवळ अशक्य आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात परप्लेक्सिटी कशा प्रकारे काम करते, गुगलला कशी टक्कर देते आणि गुगल आणि परप्लेक्सिटी किंवा ओपन ए आय या तिघांच्यातलं हे युद्ध आपल्याला कसं पाहायला मिळतं ते आपण पाहणारच आहोत. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुम्ही आजपर्यंत कधी परप्लेक्सिटी ए आयचा वापर केलाय? तो नसेल केला तर किमान Chatgpt चा किंवा जेमिनीचा वापर केलाय काय? तो तुम्हाला कसा वाटला? तुमचा आर्टिफिशियल इंटेलिजन्स बरोबर डील करण्याचा अनुभव काय? या गोष्टींच्या बद्दल आम्हाला कमेंटमध्ये जरूर सांगा. आम्ही अशा प्रकारचा थोडासा वेगळा व्हिडिओ केला, त्याबद्दल देखील तुम्हाला काय वाटतं ते देखील कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind.